नमस्कार, आज आपण पाहणार आहोत उत्थित त्रिकोणासन. उत्थित त्रिकोणासन कसे करायचे? सरळ उभे राहा. दोन्ही पायांच्या मध्ये साधारणपणे साडेतीन ते चार फूट अंतर ठेवा. उजवे पाऊल नव्वद अंशामध्ये तर डावे पाऊल पंधरा अंशामध्ये उजवीकडे फिरवा. तुमच्या उजव्या पा पायाची टाच आणि डाव्या पायाचा कमानी भाग एका सरळ रेषेत असू द्या. दोन्ही पावलांची पकड जमिनीवर घट्ट आहे याची खात्री करून घ्या आणि शरीराचे वजन दोन्ही पायांवर समान आहे ना लक्ष द्या. एक दीर्घ श्वास आत घेऊन श्वास सोडत सोडत कंबर सरळ ठेवत उजवीकडे झुकताना दोन्ही हात सरळ एका रेषेत ठेवा. उजवा हात जमिनीकडे तर डावा हात हवेत येऊ द्या. कमरेत न वाकता सहज सहजासहजी शक्य होईल अशा रीतीने उजवा हात उजव्या पायाच्या घोट्याच्या किंवा जमिनीवर पायाजवळ टेकवा. डावा हात खांद्यातून सरळ ठेवत छताकडे ताणा. डोके सरळ किंवा डावीकडे वळवा. नजर डाव्या हाताच्या तळव्याकडे ठेवा. तुमचे शरीर पुढे किंवा मागे न झुकता बाजूला झुकले आहे याची खात्री करून घ्या. शरीर स्थिर ठेवून थोडासा आणखीन थोडासा ताण वाढवा. दीर्घ श्वसन सुरू ठेवा. प्रत्येक श्वासा श्वासाबरोबर शरीरा शरीराला आणखी विश्राम द्या. आपले लक्ष शरीर आणि श्वासावर असू द्या. श्वास आत घेत उभे राहा. दोन्ही हात शरीराजवळ आणा. पाय सरळ एकत्र करा. याच कृतीने डाव्या बाजूला हे आसन करा. उत्थित त्रिकोणासनाचे फायदे. पाय, गुडघे, घोटे, हात आणि छाती यामध्ये बळकटी येते. कंबर, माकडहाड, मांडीचे सांधे आणि स्नायू खा स्नायू खांदे, छाती आणि पाठीचा मणका लवचिक बन बनतात आणि खुल खुलतात. मानसिक आणि शारीरिक समतोल प्राप्त होतो. पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. अकारण भीती आणि ताणतणाव कमी होतात. सायटिक पाठदुखी कमी होते. धन्यवाद.